आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
आणि या स्पर्धेसाठी मी स्वतः आनंदराव भीमराव मोहिते म्हणून हजर आहे. या स्पर्धेचं नियोजन गेले महिन्यापासून आमचे चंद्रहार करत आहेत. तन मन धन लावून या स्पर्धा त्यांनी भरवलेल्या आहेत. त्यांना पाठिंबा देणं हे महाराष्ट्रातल्या सर्व पैलवानांचं कर्तव्य आहे. तसंच बैलगाडी शौकीन असतील, महाराष्ट्रातले सामान्य शेतकरी असतील, महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी असतील आणि महाराष्ट्रातले सर्व पक्षाचे नेतेगण असतील, या सर्वांनी या स्पर्धेकडं चांगल्या नजरेनं बघावं. कारण देशामध्ये आज पहिल्यांदा स्पर्धा भरत आहे आणि या स्पर्धा भरवताना त्यांनी आर्थिकचा विचार केलेला नाही. त्यांच्या मागं जी असणारी संघटना त्यांनी श्रम एक महिना झालं घेत आहेत. म्हणून या ठिकाणी आमचे स्नेही बापूराव धनवडे, विकास जगदाळे, शानी सर्व पत्रकार, सर्व चॅनलवाले उपस्थित आहेत. आम्ही या ठिकाणी उपस्थित आहे. हे आमचे ऋणानुबंध संबंध चंद्रहार पाटलाचे आहेत. या ठिकाणी जे चॅनलवाले उपस्थित आहेत हे कुठल्या बाकीच्या म्हणजे ज्या गोष्टी काय अफवेला अफवा उठवली आणि त्या अफवेपासून आम्ही अलिप्त आहे. एक चांगला संयोजक या देशामध्ये स्पर्धा भरवतोय. चांगल्या स्पर्धा देशामध्ये, परत एकदा मी सांगतो की ह्या स्पर्धा बनवण्याचं कुणाचाही दम नाही आणि काम पण नाही. तिथं लहान मुलाला जर शर्ट घ्यायचा झाला तर बाप तीन डाव खालनं वरनं बघतो. आपल्या मुलाला चप्पल घ्यायचं झालं तर आई वडील तीन डाव त्याच्या नखापासून केसापर्यंत त्या मुलाला बघतील. पण या ठिकाणी करोडो रुपयाचा खर्च करून या स्पर्धा शेतकऱ्यासाठी घेणारा तो देशातला एकमेव महाराष्ट्र केसरी चंद्रहार आहे. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी सर्व बक्षीस आणून ठेवलेले आहेत. आपण 9 तारखेला आपण बहुसंख्य संख्यानं त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांच्या पाठीवर हात मारण्यासाठी या सर्व महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी शौकीनांनी उपस्थित राहावं अशी मी विनंती करतो. मी विनंती करतोय आनंदराव भीमराव मोहिते, अतुल भोसले प्रतिष्ठान अध्यक्ष.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.